नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, इंस्टाग्रामच्या काही सेटिंग्स ह्या 2024मध्ये चेंज झालेल्या आहेत. त्यानुसार मित्रांनो, आपलं जे इंस्टाग्रामचं बिझनेस किंवा क्रिएटर अकाउंट आहे त्याचं रूपांतर पर्सनल अकाउंटमध्ये कसं करायचं, तसेच त्या पर्सनल अकाउंटला प्रायव्हेट अकाउंटमध्ये कसं रूपांतरित करायचं ते आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. त्याकरिता मित्रांनो, मी आता येथे माझं इंस्टाग्रामचं ॲप्लिकेशन ओपन करत आहे. इंस्टाग्रामचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर मित्रांनो, उजव्या बाजूला खालती जे आपला लोगोचं चिन्ह आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, उजव्या बाजूला वरती जे आपल्या तीन रेषांचं चिन्ह आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, येथे सेटिंग्स अँड प्रायव्हसी हे जे ऑप्शन आहे त्यावर मी आता येथे क्लिक करत आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता की फॉर प्रोफेशनल्स, म्हणजे आता हे माझं प्रोफेशनल अकाउंट आहे, म्हणजेच माझं तुम्ही इथे हे क्रिएटर किंवा बिझनेस अकाउंट आहे. इकडे तुम्ही पाहू शकता की क्रिएटिव्ह टूल्स अँड कंट्रोल्स आलेले आहे, म्हणजेच हे माझं येथे प्रोफेशनल म्हणजे बिझनेस अकाउंट आहे किंवा क्रिएटर अकाउंट आहे. आता मित्रांनो, हे क्रिएटर टूल्स अँड कंट्रोल्स हे जे ऑप्शन आहे त्यावर मी आता येथे क्लिक करत आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता की येथे विविध ऑप्शन्स आहेत. त्यापैकी स्विच अकाउंट टाईप हे जे ऑप्शन आहे त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, हे माझं जे आहे ते क्रिएटर अकाउंट आहे, त्यामुळे ते येथे दिसत नाही. आता मला हे जर बिझनेस अकाउंट करायचं असेल तर मला स्विच टू बिझनेस अकाउंटवर क्लिक करावं लागेल आणि येथे मला हे माझं जे अकाउंट आहे त्याचं रूपांतर येथे ते पर्सनल अकाउंटमध्ये करायचं आहे. तर त्याकरिता येथे मी मित्रांनो स्विच टू पर्सनल अकाउंटवर क्लिक करत आहे. स्विच टू पर्सनल अकाउंटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा पॉपअप पाहायला मिळेल. येथे आल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा स्विच टू पर्सनल अकाउंटवर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, हे तुमचं अकाउंट आहे ते येथे पर्सनल अकाउंट होऊन जाईल. तुम्ही इथे पाहू शकता की आता मी ऑटोमॅटिकली ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचलेलो आहे आणि येथे जे तुम्ही पाहू शकता प्रोफेशनलवालं आणि क्रिएटर टूल्सवालं जे ऑप्शन होतं ते इथून नाहीच झालेलं आहे. मी पुन्हा पाठी जातो आणि तुम्हाला दाखवतो. ओके, इथे ते जे प्रोफेशनल अकाउंटवाला जो टॅब पहिला आपल्याला दिसत होता तो इथून नाहीसा झालेला आहे. आता मित्रांनो, ह्या पर्सनल अकाउंटला प्रायव्हेट अकाउंटमध्ये रूपांतरित कसं करायचं ते आता मी इथे तुम्हाला दाखवतो. त्याकरिता मित्रांनो, आता उजव्या बाजूला वरती जे तीन रेषांचं चिन्ह आहे त्यावर मी क्लिक करत आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर इथे सेटिंग्स अँड प्रायव्हसीचं ऑप्शन आहे त्यावर मी येथे क्लिक करत आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता की who can see your कंटेंटच्या सेक्शनमध्ये येथे तुम्हाला पाहायला मिळेल अकाउंट प्रायव्हसी हे एक ऑप्शन, ते येथे सध्या पब्लिक आहे. आता ते प्रायव्हेटमध्ये करण्यासाठी मी आता त्यावर क्लिक करत आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता की तुम्हाला इथे प्रायव्हेट अकाउंट असं पाहायला मिळेल. त्या तुम्हाला इथे ऑन करायचं आहे. ऑन केल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला येथे पाहू शकता की want to review your followers असं एक पॉपअप पाहायला मिळेल.
त्यापैकी तुम्हाला हे तुम्ही येथे रिव्ह्यू फॉलोअर्स करू शकता किंवा येथे कॅन्सल देखील करू शकता. मी सध्या येथे कॅन्सल करत आहे. तुम्ही इथे पाहू शकता की हे माझं अकाउंट येथे आता प्रायव्हेट झालेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ह्या व्हिडिओमध्ये आपण 2024मध्ये आपलं जे इंस्टाग्रामचं बिझनेस किंवा क्रिएटर अकाउंट आहे त्याचं रूपांतर पर्सनल अकाउंटमध्ये करून त्याला प्रायव्हेट कसं करायचं त्याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. तर धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. ह्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.